भिंत फोडून साठ लाखाची चोरी, शिरोली एम I D सीमधील घटना. शिरोली एम I D सीतील एका स्पेअर पार्ट दुकानाची भिंत फोडून साठ लाखाचा मुद्देमाल चोरल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबतची फिर्याद दुकान मालक सागर पंडितराव निकम, राहणार कसबा बावडा यांनी शिरोली M I D C police ठाण्यात दिली आहे.
सविस्तर माहिती अशी की स्मॅकच्या I T I इमारतीचा गाळा क्रमांक एक मध्ये निकम यांचे नेक्सस कटिंग सोल्युशन डिस्ट्रीब्युशन नावानं दुकान असून येथे औद्योगिक वसाहतीत C N C, V M C, H M C व इतर मशिनरींना लागणारे सुटे भाग या ठिकाणी मिळतात. निकम हे रविवारी सायंकाळी दुकान बंद करून घरी गेले होते. सोमवारी सुट्टी असल्यानं दुकान बंद होतं. मंगळवारी सकाळी या फर्मचे कर्मचारी अविनाश पाटील यांनी दुकान उघडले असता दुकानातील बरेचसे साहित्य गायब असल्याचं निदर्शनास आलं. भिंतीच्या मागील बाजूस भगदाड पाडून चोरी झाल्याचं समोर आलं. दुकान मालक यांना माहिती समजताच ते तात्काळ घटनास्थळी आले. त्यांनी चोरीस गेलेल्या वस्तूंची यादी काढली असता सुमारे साठ लाखाचा माल चोरीस गेल्याचे निदर्शनास आलं. तशी फिर्याद त्यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. श्वान पथक, तज्ज्ञ, सीसीटीव्ही आदीच्या साहाय्याने माग काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस ठाण्याच्या अगदी समोर चारशे मीटरच्या अंतरावर चोरी करून चोरट्यांनी पोलिसांनाच आवाहन दिल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.